नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नानाभाऊ पटोले साहेब,
मी सांगितलेलं यांच्या लक्षात, मी म्हणलं किती वेळ सांगून मी काय.
मित्रो, फक्त दोन मिनिटं नाना भाऊ इथे लागणार आहे, फक्त दोन मिनिटं, कारण त्यांना दहा मिनिटं तुमचे दोन मिनिटं असं मी वादा करून आलेलो आहे. शिक्षक समन्वय समितीचा, शिक्षक समन्वय समितीचा असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. मित्रो आणि साहेब, मित्रो, मागच्या वेळी सुद्धा याच मैदानावर मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमच्या समोर मी जी आर आणलेला आहे. बोललो होतो की नाही? जी आर आणला होता. आता सुद्धा त्यांना सांगितलं दोन मिनिटं चला, कारण हे सरकार काही देणार नाही. अडीच वर्ष अशीच चालली गेली, दोन ते दोन पाच साहेबांचे मित्र आहेत ना ते बाजूचे, तर असेच झाले गेले, आम्हाला काही मिळणार नाही. आज साहेब मंत्रिमंडळ होतं, त्यांनी कुठलीही मागणी मान्य केलेली नाहीये, सगळं खोटं खोटाचं आश्वासन देत आहेत. मग तुम्ही येता तेव्हा आम्हाला कुठे मिळतंय, खरं की नाही? नाना येतात आणि आपला जी आर घेऊन येतात. धन्यवाद नाना साहेब.
मान्य नानाभाऊ पटोले साहेबांना पुन्हा आपल्या हुंकार आंदोलनाला दुसरी धडक द्यावी लागली, कारण यावेळी प्रत्येक वेळी पहिल्याच भेटीमध्ये आपल्याला निर्णय भेटलेला आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झाले तेव्हा पहिली भेट झाली, निर्णय झाला. याच आंदोलनाला याआधी माननीय नानाभाऊ पटोले साहेब येऊन गेले. आज भाऊ आमच्या आंदोलनाचा शेहेचाळीसवा दिवस आहे. पूर्वीला या तुमच्या सरकारमध्ये तुम्ही इथून गेल्यानंतर वर्षाताईला सांगितलं, प्रकाश सोनवणे साहेब सोबत होते, आमच्या संवेदना ताईंना तुम्ही सांगितलं, तुम्ही निर्णय घडवून आणला. पण आज रोजी शेहेचाळीस दिवसामध्ये प्रत्येक वेळी आमची माननीय शिक्षण मंत्री महोदयांसोबत बैठक झाली, पुढच्या कॅबिनेटला ठेवतो, पुढच्या कॅबिनेटला देतो, अशा प्रकारे या ठिकाणी दीड महिन्यापासून आम्ही बसतोय, परंतु अजूनही निर्णय झाला नाही. आजच्या कॅबिनेटमध्ये चर्चा झाली, माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः जे काही अधिकारी आहेत अर्थ खात्यांचे त्यांना म्हटलं की फाईल का ठेवली नाही, तरीही ती मागच्या कॅबिनेटला चर्चा झाली, याही कॅबिनेटला चर्चा झाली, नुसता चर्चेचे पेव सुरू आहेत, परंतु निर्णय अजूनही नाही. उरल्या दोन तीन कॅबिनेट आहेत भाऊ, याच्यामध्ये जर निर्णय झाला नाही तर हा निर्णय होणारच नाही. आपण या ठिकाणी येऊन जाहीर पाठिंबा काँग्रेस पक्षाच्या वतीने दिलेला आहे आणि जोपर्यंत हा निर्णय होणार नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदानी साहेब उभं.
मी आपल्या शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं गेल्या शेहेचाळीस दिवसापासून आपल्या न्यायिक अधिकारासाठी आपण पावसामध्ये इथं बसलेलो. लहान मुलं, मी मागच्या वेळेस आलो तर अनेकांची लहान मुलं पण सोबत होती. आणि अशा शिक्षक करणाऱ्या गुरुवर्यांना या पद्धतीनं शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये गुरुवर्यांना त्रास देणं हे सगळ्यात मोठं पाप.
धनंजय अण्णा से आगे बढ़ो, धनंजय अण्णा से आगे बढ़ो. अरे कोण म्हणते देणार नाही, अरे कोण म्हणते देणार नाही.
पाप पुण्य ज्याला समजत असेल सरकारला, मला त्याला असं वाटतं की त्यांनी पाप पुण्याचा पहिले धडा घेतला.
भटके हक्क परिषदेचा, भटके हक्क परिषदेचा. सन्माननीय आमदार किनीकर साहेबांचं स्वागत स्वागत स्वागत.
ते म्हणतात ना, आम्ही हिंदुत्वाचे कॉन्ट्रॅक्टर आहे, म्हणून त्यांना पाप पुण्य जास्त समजत असेल.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा. आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय किनीकर साहेब यांचं स्वागत होतं.
गुरुवर्यांना त्रास देणं म्हणजेच हे मोठं पाप. आपल्या लक्षात असेल की मागच्या वेळेचा उल्लेख या ठिकाणी केला, दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा विधानसभेच्या निवडणुका लागल्या
जय महाराष्ट्र. साहेब, गेले सात दिवस, सात पाचवा दिवस आहे आपला उपोषणाचा. अशाच जोशामध्ये हे उपोषण आपलं चालू होतं.
त्यावेळेस घाईगर्दीने शेवटच्या काळामध्ये आमच्या शिक्षकांच्या ज्या मागण्या होत्या, अनुदान होतं, ते सरकारने मान्य केलं होतं.
जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाहीत, शिष्टमंडळ जोपर्यंत मंत्रालयातून आपल्याला शिष्टमंडळाला चालू होत नाही तोपर्यंत उपोषण आपलं अखंड चालू राहणार आहे.
पण जेव्हा दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा नवीन सरकार आलं महाराष्ट्रात, त्यावेळेस आपण पाहिलं की त्याला फक्त कॅबिनेटमध्ये दिखावा केला गेला होता की शिक्षकांचं मानधन आम्ही
आम्हा आमची तुम्हाला नम्र विनंती आहे की लवकरात लवकर शिष्टमंडळ कसं आमचं बोलावलं जाईल आणि आमच्या मागण्या कशा मार्गी लागतील याचे शासनाचा प्रतिनिधी म्हणून आपण सहकार्य करावं अशी नम्र विनंती हक्क परिषदेच्या वतीने आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही करत आहोत.
तुकाराम मानेंची मर्यादा नव्हती, because त्यांनी कॅबिनेट मधलं बंद करायच्या पद्धतीने ते नोट आली नव्हती आणि आपलं मतदान घेण्यासाठी आपला वापर त्यावेळेस केला होता दोन हजार एकोणीस मध्ये.
तेव्हा पुनश्च आमदार किनीकर साहेबांचं टाळ्याच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया.
आता सरांनी सांगितलं त्याप्रमाणे दोन कॅबिनेट या सरकारच्या बाकी आहे. आता दोन कॅबिनेटमध्ये जसं दोन हजार एकोणीस मध्ये निर्णय केला होता विदाऊट फायनान्स, तसा पुन्हा एक निर्णय घेण्याची शक्यता तुम्हा आम्हाला नाकारता येणार नाही. एकदा फसवलंच आहे ना, सर्रास फसवलंच आहे. काही आपण मी काही चुकीचं सांगतो असं तर काहीच नाहीये. मग तुम्हाला पुन्हा आंदोलन करावं लागलं, मग मला मध्यस्थी करावं लागलं आणि जो फायनान्स अधिकारी होता, जो फायनान्स मंत्री होता, तो स्वतःच पुन्हा फायनान्स मंत्री आहे.
भटके हक्क परिषदेचा, भटके हक्क परिषदेचा आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
आता तिथं लाडक्या बहिणीची काय चाललेली कथा आपल्याला सगळ्या राज्यालाच माहिती आहे.
अरे कोण म्हणते देणार नाही, अरे कोण म्हणते देणार नाही.
तर लाडक्या बहिणीमध्ये भेदभाव, इथं पण आमच्या लाडक्या बहिणी लोक बसले, यांच्याकडे काय लक्ष आहे?
भटके हक्क परिषदेचा.
ठीक आहे, आमच्या लाडक्या भावांना बाजूला सारलं, तुम्हाला तर करावं, तुम्हाला आता मदत करावं, पण त्यांची लाडकी बहीण गाव आहे.
आदरणीय अंबाजी सर आपल्याशी थोडं बोलू.
तुम्हाला माहितीसाठी सांगतो की राज्य आज आर्थिक डबघाईस आलेलं आहे.
अंबरनाथ विधानसभा चे
श्रीमंताला अदानीला रोज आता शाळा विक, आता काही आता बाकी नाही, आता शाळा पण त्याचा अदानीकडे चालली.
आमदार इथं आपल्या चॅनलला भेट द्यायला आलेले आहेत.
म्हणजे त्यांना एवढ्या काही प्रॉपर्ट्या द्यायच्या असतील राज्याला विकून, त्यांना राज्य विकून त्यांना देता येईल तेवढं द्यायचं काम मुफ्त चाललेलं आहे.
आपण आपल्या सर्वातर्फे आणि हक्क परिषदेतर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करूया.
आणि ही सगळी जी परिस्थिती आज आहे, हे सरकार तुम्हाला शेवटच्या कॅबिनेटमध्ये पुन्हा धोका देईल मला असं तुम्हाला
वास्तविकता हे सगळे विषय आमदार साहेबांना
माहिती आहे.
अंदाज येतो. परवा स्वतः तुमच्याबद्दल आमच्या फायनान्स सेक्रेटरी आणि चीफ सेक्रेटरीशी बोललो आणि त्यांना मी म्हणालो की शिक्षकांना आपण जे काही त्यांना पगाराचं याच्यामध्ये टप्पे आपण जे ठरवले होते त्या टप्प्याच्या आधारावर तुम्ही त्याला वाढवायला पाहिजे होतं.
वेळोवेळी आमदार साहेब ह्या गोष्टीचे म्हणजे कसं याच्यातून मार्ग काढता येईल त्याच्यासाठी प्रयत्नही केलेला आहे. वेगवेगळ्या ठिकाणी जिथं पत्र द्यायचं तिथं पत्र दिलेलं आहे. मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर चर्चा करायची वगैरे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. किनीकर साहेब, सोल्युशनच निघाना म्हणून उपोषणाशिवाय दुसरा पर्याय नाही म्हणून आम्हाला इथं आझाद मैदानावर बसावं लागलेलं आहे.
ते म्हटले की आमच्याजवळ पैसे नाही आणि पैसे नसल्यामुळे आम्ही आज सरकार राजकीय निर्णय घेण्यास उत्सुक आहे, पण आता आम्ही ते राजकीय घेणार नाही, कारण की मागच्या वेळेस असं दिसत होतं चित्र की महाराष्ट्रामध्ये पुन्हा फडणवीसचं सरकार पुन्हा येईल पुन्हा येईल चालू होतं, त्यामुळे अधिकाऱ्यांनी ते मान्य केलं होतं.
त्यामुळं आमची तुम्हाला एवढीच विनंती आहे, साहेबांचे तुम्ही खास जवळचे आहात, तुम्ही टाकलेले शब्द यदा कदाचित ते बाजूला करणार नाही. आणि किनीकर साहेबांच्या माध्यमातून आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून हा विषय सोडवण्याचं जे काही क्रेडिट आहे ते अंबरनाथच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाण्याची दाट शक्यता आहे.
यावेळेस त्यांना माहित आहे की सरकार बदलणार आहे आणि मोठा मार आम्हाला पडणार आहे, त्यामुळे कोणी सेक्रेटरी हिंमत करत नाही. तुम्हाला काय निर्णय घ्यायचा आहे ते करा, पैसे दाखवा आणि निर्णय घ्या. आज लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे असेल तर सगळ्या योजनाचे पैसे त्यांनी वळते. या महिन्याचा या कर्मचाऱ्यांचे पगार होणार नाही, त्या रेग्युलर आहेत त्यांचे पगार होणार नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रात आहे.
कारण आजचा विषय हा सात दिवस महाराष्ट्रातल्या सातही प्रशासकीय ज्या विभाग आहेत तिथं सगळीकडे पोहोचलेला आहे आणि बऱ्यापैकी शेवटच्या घटकापर्यंत हे विषय पोहोचलेले आहेत.
मला मागच्या वेळेस मी जेव्हा आलो होतो त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं की तुमचं भलं करणं माझ्याच हाती असेल आणि मीच तुमचं भलं करू शकतो अशा पद्धतीचं जर तुम्हाला निर्णय लिहिलं असेल, तुम्हाला तुमचं सगळं
तेव्हा हक्क परिषदेचे लोक उपोषणाला बसलेले आहेत आणि तेही आझाद मैदानावर. तिथं दहा लोक एकत्र घेऊन बसायची दोन दिवस अडचण होते आम्हाला, सात दिवस झाले. वेगवेगळ्या ठिकाणचे लोक येतात, सपोर्ट करतात आणि तुम्ही लढा, आम्ही आहोत.
रेग्युलाइज करायचं असेल आणि तुमचं पूर्ण मानधन देण्याचं जे पगार देण्याची भूमिका समजा माझ्या हातानंच लिहिली असेल तर ते माझ्याच हातात होणार आहे.
लढण्यापेक्षा मी असं म्हणेल की किनीकर साहेब आता निर्णय घ्या आणि अंबरनाथकरांना बी आनंदी बनवा आणि आम्हालाही काहीतरी हायसं वाटेल असं काहीतरी करा.
त्याच्यामुळे हे प्रचलित न्याय प्रक्रिया आहे, या प्रचलित न्याय प्रक्रियेप्रमाणे आपल्याला न्याय देण्याची भूमिका आमची आहे. कारण की आपलं सरकार आल्यानंतर शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टीला या आज आपण राज्याच्या बाहेरच करून टाकलेलं आहे.
कारण भविष्यातल्या येणाऱ्या जे काही सत्तेमध्ये लाल दिव्याच्या गाडीत तुम्हाला आम्हाला बघायचं आहे.
आज शिक्षण आणि आरोग्य ही दोन्ही व्यवस्था महाराष्ट्रामध्ये संपुष्टात आलेली आणि या दोन्ही व्यवस्थेला आपल्याला ताकदीनं आता उभं करावं लागणार, ही तर पिढ्याच्या पिढ्या बर्बाद होणार.
त्यावेळेचा हा चान्स गेलेला होता, परंतु आता पुढचा जो येणारा चान्स आहे तो शंभर टक्के तुम्ही असल्याशिवाय मंत्रिमंडळ तयार होणार नाही असं शंभर टक्के होऊ शकतं. तुम्ही असलाच पाहिजे. आमची विनंती एवढीच आहे, आज आवर्जून तुमचे काय कामं असतील आपल्याला कामकाज वेळेवर आभार मला वाटतं शक्य होईल तेवढ्या लवकर सी एम साहेबांशी बोलणं करणं किंवा हा विषय संपवणं, खास करून आपले सगळे विषय आता खरगे साहेबांच्या टेबलला पोचलेले आहेत.
आपण पाहिलं असेल काही जिल्ह्यामध्ये शिक्षकांनी आता जे आहेत त्यांनी आंदोलन सुरू केलं, शिक्षकांनी केलं. जिल्हा परिषदच्या शाळा आता सरकार बंद करताय, म्हणून जिल्हा परिषदच्या शिक्षकांनी अनेक जिल्ह्यामध्ये आंदोलन करायला सुरुवात केली की शाळा बंद नाही करणार.
माझी विनंती आहे आपल्याला की हे एक दोन दिवसामध्ये हा विषय निर्णय घेऊन संपवावा.
वीस पर्सेंटच्या खाली शाळा आल्या तर त्या शाळा बंद करायच्या, म्हणजे ज्या आहेत काही धोक्यात आपण आता सगळे शिकले लोक आहात.
तुम्ही काहीतरी हट्ट आमच्यासाठी धरावा की हा माझ्या मतदारसंघातला विषय, हा ॲटलिस्ट मला संपवावा लागेल, नाहीतर मग आमची अडचण होईल, असं तुम्ही बोलायला काही हरकत नाही.
आता कॉलेजमधले जे लोक आहेत पोस्ट ग्रॅज्युएशन जे मागच्या काळामध्ये आता दोन हजार एकवीस आणि बावीस शैक्षणिक धोरण जे आलेलं आहे मोदी सरकारचं, ते आता सगळ्या संस्थांना त्याचं असं केलेलं आहे, खाजगी असो की शासकीय असो, आता त्यांना फी देऊनच आता शिकणार, थोडेफार पैसे सरकार देणार आणि बाकीचं सगळं फी देऊन शिक्षण लागणार.
येस, तर आपल्याला मार्गदर्शन करतायत किनीकर साहेब. गेले सात दिवसापासून जप्त युनिट हक्क परिषद महाराष्ट्राच्या वतीने आता एक हक्क मागण्यासाठी
ना तुमचे पोरं शिकणार ना दुसऱ्यांचे पोरं शिकणार.
धनंजय प्रभाकर इथे सात दिवस झाले उपोषणाला.
आज शिक्षणावर जो खर्च होणार आहे त्यांचीच पोरं पोरी शिकतील, तुमच्यासारख्या गरिबांची आणि मध्यमवर्गीयांची पोरं शिकणार नाही, अशी व्यवस्था आता सरकार करत आहे आणि ती आता चालू झालेली आहे.
महाराष्ट्रातून आलेले सर्व सहकारी, आपला जो हक्क आहे, आपल्यावर जो होणारा अन्याय आहे तो दूर करण्यासाठी आपण या ठिकाणी बसलात.
आपल्याला महाराष्ट्रात थांबवावं लागणार आहे.
मी गेले पंधरा वर्ष आपल्याला बघतोय की आपण भटके विमुक्त लोकांसाठी वेळोवेळी मंत्रालयामध्ये धावपळ करता, त्यांचा हक्क मिळवण्यासाठी प्रत्येक मिनिस्टर असेल, सचिव असेल, त्यांच्याकडे जाऊन बसून आपल्या मागण्या कशा मान्य होतील हे तुम्ही बघता.
सावित्रीबाई आणि महात्मा फुलेंचं राज्य आहे. या महाराष्ट्रामध्ये शिक्षणच शिक्षणच फक्त. मग शाहू मग महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलांनी त्या काळामध्ये केलेलं परिश्रम आणि त्यांनी जो रोवलेला शिक्षणाचा पाया याच भूमीतून उद्ध्वस्त होणार.
गेल्या मला वाटतं आठ दिवसापूर्वी ठाण्याला पण आपला मेळावा होता, त्यावेळेस पण मी दोन बस दिल्या होत्या सन्मानापूर्वी.
म्हणून आमचं प्राधान्यच हे शिक्षण आणि आरोग्यावर राहणार, हे या ठिकाणी मी आपल्याला प्रामुख्याने सांगतो. आज तुमच्या भेटला पुन्हा मुख्यमंत्र्यांना मी स्वतः कळवतो, अजित पवारांनाही कळवतो, त्यांना सांगतो की बाबा ते शिक्षक शेहेचाळीस दिवसापासून इथं बसलेले आहेत, आमच्या भगिनी आहेत, आमचे सगळे तरुण मित्र त्या ठिकाणी आहेत, आपण लक्ष घाला, कुठेतरी माणुसकी त्याच्यामध्ये आपण जोपासा.
आणि आपले जे भटके विमुक्त जे लोक आहेत ते सर्वसामान्य लोक आहेत, गोरगरीब आहेत, त्यांचा हक्क कुठेतरी मारला जातो, त्यांचा हक्क मिळत नाही, त्यांना हक्क मिळाला पाहिजे. त्या माध्यमातून आपण या ठिकाणी
आणि तुम्ही जोपासली नाही तर तुम्हाला जसं तुम्ही हुकुमशहासारखं इथं राज्यात सत्ता चालवत आहे, अदानी अंबानीलाच राज्य विकून देत आहात, तर मग हे राज्यातले लोक तुम्हाला खाली उतरवल्याशिवाय राहणार नाही, असा दम पण त्यांना जमतो.
उपोषणाला बसलात. माझं सकाळी साहेबांचं बोलणं झालं, सकाळी दोघांचे पण फोन आले होते आणि दुसऱ्या आमदारांनी पण मला सांगितलं की बाबा तुमच्या मतदारसंघातला हा विषय आहे आणि तुम्ही उचललं पाहिजे. पण मी वेळोवेळी मी कुठेही कमी पडलो नाही, कारण का आपल्याला जागा मिळाली होती ती सुद्धा मी घेण्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु जाती व्यवस्था, धर्मव्यवस्था आपल्या जे रुजलेली आहे आणि त्या व्यवस्थेमुळे आपल्याला मिळालेली जागा आपल्याला मिळू शकली नाही.
म्हणून मी आपल्याला सगळ्यांना, मी तुमच्या बरोबर आहे तुम्हाला सांगतो, तुमच्यासारखा मध्यम परिवार आहे, त्यामुळे आपल्या लोकांच्या भावना, दुःख, समाजाची मानसिकता माहिती त्यामुळे मी इथं राजकीय न बोलता जी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती तुमच्या समोर मांडलेली आहे.
याचा हे एका शतकामध्ये जे मोठं दुःख आहे, हा मोठा अन्याय आहे, परंतु आपण याच्या पुढे अन्याय सहन करायचा नाही.
मी स्वतः तुमच्यासाठी प्रयत्न करेन, नाहीतर आता तुम्ही पुन्हा दोन आठवडे बसणार आहात, काय उठणार नाही. आणि हे सरकार तुम्हाला खोटा जी आर दिला तर तो तपासून घ्यायचा तो, नाहीतर दोन हजार एकोणीस सारखा जी आर दिला मग आपल्याला समजा ते पुन्हा फसवलं.
आपला हक्क मिळाल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. आणि आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब संवेदनशील आहेत आणि त्यांनाही तुमच्या व्यथा माहिती आहे.
मागच्या वेळेस पाहिला नव्हता, आपण पाहिलं की दोन हजार एकोणीस मध्ये सरकारने जी आर काढला, आपल्याला चालू झालं, आणि त्यांनी फसवलं होतं.
दोन हजार चोवीसला काही निर्णय घेतले होते ते इम्प्लिमेंटेशन झालं नाही. त्यामुळे पहिला जो आहे
त्यावेळेस असं झालं तर तपासून पुढे जावं एवढी विनंती करतो.
जातीच्या प्रमाण
आणि
संबंधित दोन हजार आठचा जो जी आर आहे तो बदलून पुनर्जीवित करण्यासाठी जी आपली मागणी आहे, मला वाटतं तीही अंतिम टप्प्यात आलेली आहे.
हे आहे ना आपलं, आपण जुनी पेन्शन हा जो भाग आहे हा आमचा महत्वाचा भाग आहे. त्यामुळे आज सगळ्या सगळ्या कर्मचाऱ्यांसाठी हा जुनी पेन्शनचं धोरण महाराष्ट्रामध्ये लागू करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला होता.
कारण का तुमच्या मा मला त्यावेळेस त्या त्यावेळेस मीही लेटर दिलेले आहे. त्यामुळं
त्यामुळे तो भाग राहणार आहे, पण तुम्हाला आपला पोट राखणं पैसे पाहिजेत ना, तो महत्वाचा भाग.
आपला हा अन्याय नक्कीच दूर होईल.
धन्यवाद.
त्याचप्रमाणे घरपोच न जाण्याऐवजी जे आपले एस टी आहे, आपला हक्क आहे.
धन्यवाद भाऊ. आला लक्षात ठेवा, येणारा सरकार जे आहे ते भाऊंच्या नेतृत्वाखाली बनणार.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.